panhala तालुक्यातील कळे परिसरातील सगळ्या मटका बुकी चालू आहेत, मग माझी एकट्याचीच बंद का, अशी विचारणा करत panhala तालुक्यातील काऊरवाडी इथल्या दिव्यांग सचिन विनायक खवळे यानं कळे पोलीस स्टेशनसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. या घटनेमुळे कळे पोलीस प्रशासनाचे धिंडवडे निघाल्याची चर्चा सुरू आहे. panhala तालुक्यातील काऊरवाडी इथल्या सचिन खवळे यानं पेट्रोल सदृश पदार्थ प्लास्टिकच्या बाटलीतून आणून थेट कळे पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. माझ्यावर पोलिसांनी जुगाराच्या खोट्या केसेस केल्या आहेत, येथून पुढं माझ्यावर जुगाराच्या केसेस करू नयेत, अन्यथा मी आत्मदहन करीन, असा आरडाओरड करत सचिन खवळेनं आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान अपंग सचिन खवळे पेट्रोलची बाटली घेऊन पोलीस ठाण्याच्या आवारात आल्याचं सीसीटीव्हीत दिसताच अंकुश शेलार, सुनील खाडे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी सचिनच्या हातातील पेट्रोलची बाटली काढून घेत त्याला ताब्यात घेतलं. पोलीस ठाण्यासमोरच हा प्रकार घडल्यानं पोलिसांना चांगलाच घाम फुटला. कळेपासून बाजार भोगाव, करंजफेणपर्यंत मटका चालू आहे, पण पोलीस मला एकट्यालाच टार्गेट करून 2 महिन्यात 5 वेळा कारवाई करतात, असं सचिन रडत रडत सांगत होता. त्यामुळे कळे परिसरात पोलिसांच्या आशीर्वादानंच मटका सुरू असल्याचं स्पष्ट झालं. या घटनेनंतर काही ठराविक नेत्यांचे कार्यकर्ते आणि मटका व्यावसायिकांनी कळे पोलीस ठाण्यात गर्दी केली. या प्रकारामुळे कळे पोलीस ठाण्याचा कारभार चव्हाट्यावर आलाय.